लागते आम्हाला घर बांधायला पैसे लागते सरकारनी एक बारका सारी बारीक सारी योजना आणावी आणि सरसकट बारकाला मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला म्हणतो शाळे वा कष्ट कस्त करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझे हनुमान विचार थांबवतो जय हिंद जय भारत